साई भक्तांसाठी मोठी बातमी असून आता दर्शन रांगेतील भक्तांना भोजन प्रसादाचे कुपन मिळणार आहे. प्रसादालयात भोजन घेण्यासाठी आता कुपन आवश्यक असणार आहे. साईबाबा संस्थानने नवीन निर्णय घेतला आहे. दुहेरी हत्याकांड व सुजय विखे यांच्या वक्तव्यानंतर निर्णय घेण्यात आलाय. संस्थानच्या साईभक्त निवासात आणि त्याचबरोबर प्रसादालयात देखील साईभक्तांना कुपन मिळणार आहे. यापूर्वी मोफत जेवणासाठी थेट प्रवेश प्रसादालयात होता. वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला असल्याचं साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी माहिती दिली असून या निर्णयाची अंमलबजावणी उद्या पहाटेच्या काकड आरतीनंतर केली जाणार आहे.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीने आशिया खंडातलं सर्वात मोठं प्रसादालय चालवलं जातं. या ठिकाणी जो साईभक्त येतो त्याला गेटवर कुपन देऊन त्याला प्रसाद जो आहे तो दिला जायचा. यामध्ये आता बदल केलेला आहे आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो त्याच ठिकाणी जे त्याला प्रसादाचं कुपन, त्याचप्रमाणे नाश्त्याचं कुपन जे त्या ठिकाणी दिलं जाईल. या व्यतिरिक्त जे साई भक्त जे आहेत ते भक्तनिवासमध्ये राहण्यासाठी येतात, त्यांनासुद्धा जे त्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर त्याच वेळेस जे त्यांना भोजनाचं कुपन आणि नाश्त्याचं कुपन दिलं जाईल. जे काही साई भक्त येतील त्यांना काही वेळेस पहिल्यांदा प्रसाद घ्यायचा असतो आणि नंतर काही ते दर्शनाला येतात, तर त्यांचीसुद्धा व्यवस्था जी आहे ती प्रसादालयात केली जाईल. बाबांच्या दर्शनासाठी येणारा कोणताही साईभक्त जो आहे तो उपाशी राहणार नाही, त्याची प्रसादाची व्यवस्था जी आहे ती साईबाबा संस्थांच्या वतीने केलेली आहे.
हा निर्णय घेण्यामागचा उद्देश काय?
हा निर्णय जो आहे भक्तनिवासमध्ये बऱ्याच वेळा जे आहे ते आजूबाजूचे लोक जेवणासाठी येतात, काही वेळेस ते दारू पिलेले असतात, त्याच्यामुळे भक्तांना बी त्रास होतो आणि शेजारी दारू पिऊन येणारा भक्त जो आहे म्हणजे संस्थांचं कामकाजावर बी प्रश्नचिन्ह होतो. त्यामुळे भक्तांच्या सोयीसाठी जो आहे तो श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने हा निर्णय घेतलेला आहे.
अजून काय?
साईबाबांचे जे भक्त जे आहेत त्यांच्यासाठीची आपली व्यवस्था आहे. जे भक्त दर्शन लाईनमध्ये येतील किंवा निवासस्थानामध्ये राहतील त्यांच्यासाठीची व्यवस्था आहे. जे गरजू जे आहेत त्यांच्यासाठी आपण याच्यामधून काय आणखीन काय पर्याय निघेल तर आपण ते त्यांच्यासाठी व्यवस्था करू.
साई संस्थांच्या भोजनालयातील जी पासेसची व्यवस्था आहे किंवा त्या ठिकाणी साईभक्तांना एखाद्या साईभक्तांना इमर्जन्सीमध्ये पासेस उपलब्ध ठेवण्यात येणार आहे का? त्या ठिकाणी टोकन देण्यात येतील का? त्याची कशी केली जाणार?
काही वेळेस जे आहेत ते काही विद्यार्थ्यांच्या ट्रिप येतात, काही पालख्या येतात, ते पहिल्यांदा जे ते प्रसादालयामध्ये जेवण करतात आणि मग दर्शनासाठी येतात, तर त्या ठिकाणी सुद्धा जे त्यांना कुपन देण्याची व्यवस्था करण्यात आलेली
हा निर्णय साई संस्थानने घेतला, हा निर्णय घेण्याची वेळ का आली, याचं प्रमुख कारण काय?
आहे. शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्याच्यामुळं मला वाटतं हा निर्णय जो आहे तो घ्यावा लागला. बऱ्याच वेळा जे इथे गुन्हेगार मंडळी असते दारू पिऊन प्रसादालयामध्ये येतात आणि भक्तांची शेजारी बसतात, त्यामुळं सुद्धा जो आहे तो एक चांगला संदेश जात नाही, म्हणून हा निर्णय घेतलेला आहे.
या निर्णयाची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे?
या निर्णयाची अंमलबजावणी जी आहे उद्या गुरुवार पासून जे आहे ते उद्या गुरुवारी सकाळपासूनच होईल.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.